आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा आणि अध्यापक विद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या संदर्भातला आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं वेतन बँक खाते राष्ट्रीयकृत बँकात करण्याच्या अनुषंगाने एका जिल्ह्याचं एक महत्त्वाचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. अर्थात महाराष्ट्रातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये शिक्षकांचं वेतन हे राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आता होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर हे पत्र नेमकं काय आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रीयकृत बँकांमार्फत वेतन होते ते आपण आपल्या जिल्ह्याचं नाव कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. आता आपण हे पत्र जाणून घेऊया. या पत्राचा विषय आहे वेतन खाते राष्ट्रीय बँकेत उघडण्यास मान्यता मिळण्याबाबत आणि 5 महत्त्वाचे संदर्भ हे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. पत्रामध्ये काय म्हटलं ते पहा. उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भीय शासन निर्णयानुसार मान्यताप्राप्त अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन बँक खाते यांच्या इच्छेनुसार राष्ट्रीयकृत बँकेत किंवा कोर बँकिंग असलेल्या अन्य बँकेत उघडण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे. तसेच संदर्भ क्रमांक 2 अन्वये ई कुबेर प्रणालीमार्फत थेट संबंधितांच्या बँक खात्यात जमा करण्यास मान्यता देण्यात आले. करिता माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक कार्यालयामार्फत जिल्ह्यातील मान्यताप्राप्त खाजगी माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन अनुदान होत असल्याने तसेच आपण आहार व संवितरण अधिकारी असल्यामुळे सदर प्रकरणाबाबत योग्य ती कार्यवाही करून संबंधितांना कळविण्यात यावे असं माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. अर्थात हे पत्र कार्यालय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अमरावती यांचं असून 17/5/2024 हे पत्र माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक अमरावती यांना पाठवण्यात आलेलं आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन खाते हे राष्ट्रीयकृत बँकेस उघडण्यात मान्यता मिळण्याच्या अनुषंगाने हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.